Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे यांना मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. स्थानिकांमध्ये निर्माण झालेला विश्वास आणि लोकांचा वाढता सहभाग हे चित्र अधिकच स्पष्ट करत आहे. साध्या सर्वसामान्य घरातून आलेल्या आणि थेट जनतेशी जोडलेली आपुलकीची नाळ म्हणून पुष्पाताई यांच्याकडे पाहिलं जात आहे. गेली 15 वर्ष नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष म्हणून केलेला अनुभव, विविध प्रभागांमध्ये केलेलं काम आणि समस्यांशी थेट भिडून दिलेली उत्तरे यामुळे जनतेचा कल पुष्पाताईंकडे ठळकपणे जाणवत आहे. कर्जतमधील अनेक स्त्रिया आपल्या समस्या, अपेक्षा आणि चिंता थेट पुष्पाताईंसमोर मांडताना दिसत आहेत. त्यांच्या मनातील विश्वास स्पष्ट बोलतो, आमचे प्रश्न आमच्यातीलच एक व्यक्ती सोडवू शकते. जणू काही जनतेच्या मनातील कौल आता आकार घेऊ लागला आहे. कर्जत शहरात बदलाची चाहूल आणि जनतेचा वाढता कल हे दोन्ही चित्र स्पष्टपणे उमटताना दिसत आहेत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.